नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत खास भन्नाट खमंग आणि चवदार असे भोपळ्याचे थालीपीठची रेसिपी घेऊन आलेले आहे. भोपळ्याचे थालीपीठ कसे बनवायचे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम मी इथे एक कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. जितका बारीक कट करता येईल तितका बारीक करायचा आहे, जेणेकरून तो लवकर परततो, खायला असा टचटच लागत नाही. खूप छान असा खमंग थालीपीठमध्ये भाजून निघतो आणि खायला देखील छान लागतो. तर मंडळी, मी इथे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला आता वाटण काढायचं आहे. त्यामध्ये घालून घ्यायचे चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या. छान असं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. भोपळा छान धुवून किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यानंतर हे स्वच्छ पाण्याने धुवून मी इथे भोपळा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला तीन प्रकारची पिठे ॲड करायची आहे, गव्हाचं, बाजरीचं आणि बेसन पीठ. यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ देखील घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. चला तर मंडळी, इथे मी तिन्ही प्रकारचे पीठ ॲड करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायचे आपण बारीक केलेली मिरचीचा ठेचा व जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बारीक कट केलेला कांदा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन पाच मिनटं आपल्याला मिश्रण छान थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. दोन पाच मिनटं साईडला ठेवायचे झाकून. मंडळी, तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन खमंग आणि भन्नाट असे व्हिडिओ बघायला भेटतील. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस नक्की करा. मंडळी, मिश्रण छान असं मिक्स करून घेतलंय. तवा तापायला ठेवलाय. तवा तापला की त्यावरती तेल घालून घ्यायचंय. छान तेल असं तापलं की आपल्याला मिश्रणाचा जितक्या प्रमाणात तुम्हाला थालीपीठ मोठं किंवा छोटं बनवायचं आहे तितक्या प्रमाणात गोळा काढून घ्यायचा. मी इथे तव्यावर डायरेक्ट थापते. तुम्हाला तव्यावर थापता येत नसेल तर पोळपाटावरती प्लॅस्टिकचा कागद किंवा एखादा रुमाल घ्यायचा, त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि त्यावरती थालीपीठ थापून घ्यायचं. त्याला तीन ते चार असे होल पाडायचे आणि तव्यावरती टाकायचं. तीन ते चार होल यासाठी पाडायचे जेणेकरून त्यामध्ये आपल्याला तेल टाकता येईल आणि लवकर उलटण्यास मदत होईल, ते तव्याला चिटकणार नाही. याआधी मी भाजणीची थालीपीठची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तीही रेसिपी नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते खायला. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देखील ही रेसिपी बनवू शकता. थोडीशी कमी तिखट केली, मुलं खूप आवडीने हे खातात, नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी, असे आपले भोपळ्याचे थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. तर कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व खमंग रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. Take care, bye bye.